क्रांतिकारी जय लहुजी सगळ्यांना. नेहमीच मातंग समाजाला सांगितलं जाते की मुक्तामाई साळवे वाचा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की मुक्तामाई साळवे यांनी त्यांच्या निबंधामध्ये आम्ही धर्म नसलेली माणसं हे वाक्य का लिहिलं होतं. आणि खरंच मी मातंग समाजाला सांगतो की आपणही या वाक्याचा प्रामाणिकपणे अभ्यास केला पाहिजे. परंतु हा अभ्यास करत असताना, ह्या वाक्याचा अभ्यास करत असताना त्या वाक्याखालील जो काय पॅरेग्राफ आहे आपण तो पण वाचून काढला पाहिजे. म्हणजे आपल्याला हेही कळेल की उच्चवर्णीय तर आपल्याला कमी समजतच होते, आपल्याबरोबर जातीभेद करतच होते, परंतु दलित समूहामध्ये असे काही विशिष्ट समाज आहे त्यांच्याकडून सुद्धा मातंग समाजाला कमी लेखलं गेलं होतं. काहींना तर मातंग समाजाची सावली चालत नव्हती. परंतु हे नाही सांगणार. इकडे आपल्याला एकीकडे अजून एक सल्ला दिला जातो की तुम्ही अण्णाभाऊंना वाचलं पाहिजे, म्हणजे तुम्हाला कळेल. आणि खरंच प्रामाणिकपणे मातंग समाजाने अण्णाभाऊंना पण वाचणं गरजेचं आहे. तिथंही आपल्याला कळेल की उच्चवर्णीय तर सोडा, पण आपला जो काही दलित समूह आहे त्याच्यामध्ये येणाऱ्या ज्या काही जाती त्यांनी कशा प्रकारे मातंग समाजाला अस्पृश्य समजलं होतं, कशा प्रकारे मातंग समाजाला एकदम खालचा दर्जा दिला होता, कमी लेखलं गेलं होतं, हेही आपल्याला समजेल. त्यामुळं मुक्तामाई साळवे वाचाच, त्याचबरोबर आपले अण्णाभाऊ पण वाचा. त्यामुळं आपल्याला कळेल की नेमकं आपलं कोण, परकं कोण. आणि मला तर प्रामाणिकपणे मुक्तामाई साळवे आणि अण्णाभाऊ वाचल्याच्या नंतर हेच लक्षात येतं की आपलं कुणी नाही. त्यामुळं मातंग समाजाने आता जागलं पाहिजे, लहुजी बाबांच्या चरणी लागलं पाहिजे आणि स्वतःच्या समाजाचं जे काय आता अस्तित्व आहे ते मोठं केलं पाहिजे. एवढंच मला सांगायचं. क्रांतिकारी जय लहुजी, जय अण्णा.